आज आपण बोलणार आहोत बॉलिवूडच्या सर्वात आयकॉनिक चित्रपट हेराफेरीच्या तिसऱ्या भागाबद्दल. मेकर्ससोबतच्या क्रिएटिव्ह डिफरन्समुळे paresh rawal हा सिनेमा करणार नाहीत आणि paresh rawal बाहेर पडल्याने सर्वांनाच धक्का बसला आहे. पण आता paresh rawal यांनी स्वतः ट्विट करत याबद्दल स्पष्टीकरण दिलं आहे. काय आहे प्रकरण, चला जाणून घेऊया. तर हेराफेरी आणि फिर हेराफेरी या दोन्ही चित्रपटांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं. babu bhaiya, राजू आणि श्याम यांच्या त्रिकुटाने प्रत्येक संवादाला मीमचं मटेरियल बनवलं. या यशानंतर hera pheri 3ची चाहत्यांना उत्सुकता होती. दिग्दर्शक प्रियदर्शन पुन्हा त्यांचा विनोदी जादू दाखवणार होते. पण आता एक धक्कादायक बातमी आहे. babu bhaiya म्हणजेच paresh rawal यांनी या चित्रपटातून एक्झिट घेतली आहे. हो, paresh rawal hera pheri 3 मध्ये दिसणार नाही. गेल्या काही दिवसापासून चर्चा होती की त्यांचे मेकर्ससोबत वैचारिक मतभेद झाले म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला. पण परेश यांनी स्वतः सोशल मीडियावर खुलासा केलाय. ते म्हणतात, माझा प्रियदर्शन यांच्याबद्दल खूप आदर आहे आणि माझ्या निर्णयामागे कोणतेही वैचारिक मतभेद नाही. मग नेमकं कारण काय आहे याबद्दल त्यांनी स्पष्टपणे काही सांगितलं नाही. पण त्यांनी अफवांना पूर्णविराम दिलाय हे खरं. आता प्रश्न असा आहे, बाबू भैयाशिवाय hera pheri 3 किती मजेदार असेल? paresh rawal यांच्या ये बाबूराव का स्टाईल है शिवाय हा चित्रपट पूर्ण होईल का? चाहत्यांमध्ये याबद्दल चर्चा सुरू आहे. काहींना वाटतंय की प्रियदर्शन नवीन ट्विस्ट आणतील, तर काहींना babu bhaiya नसल्याची खंत आहे. तुम्हाला काय वाटतं, hera pheri 3 paresh rawal शिवाय हिट होईल का? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि ही बातमी तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. मराठी चिल टाइमला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा रंजक अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.